अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथे एका पस्तीस वर्षीय दीपाली पाटील यांचा मृतदेह साई लॉजवर सापडला. त्यानंतर ती एका कला केंद्रात नर्तिका असल्याचं निष्पन्न झालं आहे. याबाबत आता आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत आत्महत्या करण्यापूर्वी संबंधित महिलेसोबत कोण होतं याबाबत सर्व माहिती काढावी अशी माहिती समोर येत आहे. दरम्यान या प्रकरणात भाजपचे माजी नगरसेवक संदीप गायकवाड यांचं नाव समोर आलं आहे. संदीप हे लग्नासाठी दीपालीवर दबाव टाकत होते. त्यामुळे मागील काही काळापासून ती मानसिक तणावात होती. दबावातून तिने हे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात संदीप गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रोहित पवार यांनी मागणी केली की सखोल चौकशी करण्यासंबंधित लॉजचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्ह्याची उकल करावी. यातून अनेकांचे काळे चेहरे उघड झाल्याशिवाय राहणार नाही असे यावेळी ते म्हणाले. तसंच संबंधित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी हे प्रकरण दडपण्याचा कुणी प्रयत्न केला तर आम्ही यशस्वी होऊ देणार नाही असं रोहित पवार यावेळी म्हणाले.